मी दीपक भाऊ मानकर यांचे सुपुत्र हर्षवर्धन दादा मानकर हे आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 3 उमेदवार आमचे उभे आहेत. तिन्ही उमेदवारांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून देणार आहोत, कारण की तिन्ही उमेदवार काम करणारे आहेत. जर ते काम केलं नसतं तर आम्ही त्यांना निवडून दिलं नसतं, पण ते गोरगरिबांचे खरोखर कैवारी आहेत. आत्तापर्यंत आम्ही भरपूर असे नगरसेवक बघितले, पण दीपक भाऊ मानकरासारखा नगरसेवक बघितला नाही. कारण की तो सरळ हाताने मदत, कसलीही मदत असो, काही असो, कोणाचा दवाखान्यासाठी असो ते मदत करतात, शिक्षणासाठी हर्षवर्धन दादा मदत करतात, कोण आजारी पडलं तरी हर्षवर्धन दादा जरी ते नगरसेवक नसले तरी ते काम करतात. याला फार महत्त्व आहे.
त्यांना कलियुगातला कर्ण म्हणून उपाधी दिली जाते.
हो हो, नाही प्रश्नच नाही, ते खरोखर करणं म्हणून आहे. आलं का लक्षात? पण ते इतके त्यांना म्हणजे त्यांनी आता मुलाहून जास्त कसं लोकांना काम लागेल, जास्त तरुण पिढीला ते ॲट्रॅक्ट करतात. लगेच पाठीवर हात टाकतात, बाळा तू काय करतोस का, तू कामाला आहेस का नाही, हे पण ते विचारतात. म्हणजे कुणी आलं तरी सरळ हाताने ते मदत करतात त्यांच्याकडून. म्हणजे ते इतके आता सांगण्यासारखं भरपूर आहे. आपल्या वार्डात त्यांनी जिम चालू केली, ग्रंथालय चालू केलं, म्हणजे असे अनेक उपक्रम त्यांनी चालू केलेत गोरगरिबासाठी, कॉर्पोरेशनच्या शाळासाठी स्वतः होऊन ते मदत करतात. आज असा नेता आमच्या प्रभाग क्रमांकाला मिळणं हे आमचं भाग्यच आहे.
स्वामी समर्थाची खूप कृपा आहे असं सांगितलं.
त्यांच्यावर खूप स्वामी समर्थांची कृपा आहे आणि खरोखर आम्हाला असा नेता पाहिजेच. धन्यवाद.
दीपक भावकड दानत, दीपक भावकड दानत पण आहेत.
हां, दीपक भाऊंकोई दानत म्हणजे ते सरळ हाताने प्रेम आहे. कोणत्याही पक्षाचा येऊ, तुम्हाला मी खरे ते सांगतो, कोणत्याही पक्षाचा येऊ ते म्हणणार नाही, पक्षपात करणार नाही, ह्यो माझा तो माझा तो माझा हा माझा कधी नाही. सरळ हाताने कोणी असो, सहजगत्या जरी त्यांच्या दारात जरी कोण गेलं तरी माघारा येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं हे आलं का लक्षात? नाही, भाऊ हे भाऊ आहेत, भाऊ खरोखर ते दैवतच आहेत.
तुम्हाला काय थोडं
प्रभाग 11मधील हर्षवर्धनदादा मानकर, दीपक भाऊ मानकरांचे चिरंजीव, गेले 15 वर्षे झालं भाऊ इथे कामं करतात. ड्रेनेज लाईन असो, गटराची कामं असो, लाईटची कामं असो, किंवा बाबा काही प्रॉब्लेम ॲम्ब्युलन्स लागतील कुणाला, कोणाचं काही घरामध्ये प्रॉब्लेम झाले तरी तिकडे सर्वांना मदत मिळते. आणि हर्षवर्धन दादा आता त्यांच्याच मागे 3 वर्षे झाले, ते सगळे भाऊंच्या नंतर तेच कामं इथे वार्डात ते बघतात. कुठल्याही काही प्रॉब्लेम आलं तरी ते दादांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करतात आणि आम्ही आमचा ऑफिस स्टॉप पूर्ण सगळ्या मदतीला धावून आम्ही जातो. कुणावरती काही वेळ आली तरी तिकडं आम्ही सगळेजण काम करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 3 उमेदवार आहेत, हर्षवर्धन दादा मानकर, तृप्तीताई शिंदे, कांताताई खिलारे. हा पॅनल आम्हाला भोगस मतांनी निवडून आणायचा आहे. आमचा घड्याळाला पूर्ण पाठिंबा आहे.